नमस्कार सर्वांना, मी सुरेखा नामदास आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा, आता सकाळचे 8:30 8:45 वाजलेले आहेत. इकडे धारा बिरा काढून झालेत, गोटा धुवून घेतला आणि दूध गेलं बघा आता डेअरीला. तर म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवा. इकडं आता कोंबड्या ही मोकळ्या सोडल्या ते. तर ह्यांची काळू बाळू ना कशी बसले ते बघितले का, दूध बिध पिऊन निवांत बसले ते का नाही. आणि पावसाने तर असं केलंय का नाही, एवढा वैताग दिलाय, नको नको झालंय या पावसाने. कारण कसं आहे, पाऊस तर पाहिजे, पण म्हणजे कुठल्या तरी एका टायमात यावं पावसाने. एक तर रात्रभर तरी यावं, नाही तर दिवसभर तरी यावं. इकडं रातून द्यात चालूच आहे, दिवसभर बी येत आहे, रात्रभर बी येत आहे. आणि कसलं हो का सगळा रेंदा झालाय, गुरांच्या खाली रेंदा झालाय. जाय यायला रस्ता म्हणजे जायला यायचा पण रोड लय खराब झालाय. हे बघा पूर्ण असला झालाय, कसं दिसतोय, जरा चिखल दिसतोय का नाही. आणि आमच्या गायांचं चाललंय आता इकडं आराम. तर आपली कल्याणी आहे नाही, तर कल्याणीचं आज पोट फुगलंय बरं का. तर सकाळ सकाळी एवढं म्हणजे धावपळ झाली ना, धाराचे चाऱ्याची, म्हणजे सगळं सकाळचं रुटीन, आणि त्यात गाय एवढी जाम झालती ना आपली, तर बघा अजून रोहत कर नाही. तर तिला सकाळ सकाळी ना आपला घरगुती उपाय, म्हणजे डॉक्टरला यायला वेळ होता, डॉक्टर काय अजून पण आलंच नाहीत बरं का, रस्ता खराब असल्यामुळं. तर आपल्या कल्याणीला ना आपण सकाळी मग तिला उठल्या उठल्या बघितल्या बघितल्या, तर आपल्या कल्याणीचं ना पोट फुगलंय. तर त्यासाठी आपण घरगुती उपाय केलाय बघा. म्हणलं चला आज हा पण तुमच्याबरोबर शेअर करा. कारण कसं असतं, इमर्जन्सी म्हणजे डॉक्टरला यायला वेळ असेल तर तोपर्यंत आपण आपल्या जनावरांची काळजी घेतली पाहिजे. तर आपण ह्याला पाजलेलं आहे बघा सकाळी सकाळी आज साधारणतः 0.75 लिटर गोड तेल पाजलेलं आहे. आपण जी भाजीला वापरतो ती गोड तेल, आणि त्याच्यात 200 ग्रॅम सोडा आणि एक फुलपात्र दूध. तर हे सगळं मिक्स करून आपण तिला पाजलंय. पण अजून पण तरी थोडंसं अजून आताशी थोडं बरं आहे बरं का तिला सकाळच्या पेक्षा. सकाळी लईच फुगली होती उठल्या उठल्या.
आणि ह्या गोंधळात म्हणजे कसं टेन्शनमध्ये ना, मग आज काय सकाळचा व्हिडिओ घेतला नाही मी. तर म्हणलं चला आता थोडं तिला बरं पण आहे, तर म्हणलं घ्यावं आता थोडासा व्हिडिओ. आणि आणि कसं आपल्याला म्हणजे इमर्जन्सीमध्ये जर असं काही गायांना प्रॉब्लेम आला, बाबा पोटबीट फुगलं गायचं, रवत नाही केला तिनं, तर घरगुती उपाय डॉक्टर येण्याच्या अगोदर आपण झटपट झाला पाहिजे. ह्या हिशोबाने म्हणलं चला आज हा पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर आता कल्याणी थोडीशी बरी आहे बरं का. तर इकडं आता सगळं धारा बिरा काढून घेतल्या. तर नक्की तुम्ही पण जर तुमची गाय जर असं पोटबीट बिघडलं किंवा पोट फुगलं तिचं कधी, तर इमर्जन्सी म्हणजे डॉक्टरला यायला वेळ असेल ना, तर नक्की हा प्रयोग करून बघा की साधारणतः अर्धा पाऊण लिटर गोड तेल आणि 200 ग्राम सोडा, तर एक वाटी दूध घ्यायचं त्याच्यामध्ये आणि ते मिश्रण करून ना पूर्ण सगळं तेल ती पाजायचं. तर त्याचा व्हिडिओ काय मी घेतला नाही बरं का, कारण एवढी गडबड झाली ती ना सकाळचं, एकतर हो का असलं वातावरण झालेलं आणि त्यात धारा वगैरे काढणं, यांची शेण उचलणं आणि त्यात ही गाईचं म्हणजे सकाळी सकाळी टेन्शन आलं की गाई अचानक फुगली म्हणून. तर चारा बी बघा हो का खाल्ला नाही आज तिनं, कुट्टी तशीच आहे. तर कसं होतं खाण्यामध्ये थोडासा बदल झाला म्हणजे होतं तसं, पचनक्रिया व्यवस्थित नाही झाली तर. आणि जनावरांचं कसं आहे, आपण टाकले गप्पा गप्पा खाऊन घेतात आणि नंतर मग त्यांच्या ह्याच्यात पोटात म्हणजे रेचका बसल्यावानी होतो आणि व्यवस्थित नाही रवत झाला का नाही की मग फुगल्या जात्यात. तर असं होतं. तर ही आपली काली, तर काली बघा, कालीचं काही टेन्शन नसतं. काली खरंच खूप सुंदर आहे माझी काली आणि माझी फेवरेट गाय आहे ले. तर बघा तिची कुंडी किती तिला खायला टाका, 3 कॅरेट टाका, 4 कॅरेट टाका, पूर्ण सगळं खाऊन घेते. तर आता राहिली बाबा कालू, ए काली बघितलं कशी करते काली, गोंजर म्हणती या. आणि इकडं बसली आपली मनी, इकडं हिटलर आणि इकडं ईश्वरी. तर अशा आपल्या सर्व गायी आहेत नवीन आणलेल्या. तर बघा हिनं तर कंचच खाल्ली नाही, सगळी कंच कंच ठेवले, ती पाला पाला खाऊन घेतलाय. तर बघा आमचा बॉस आला दूध घालून, 2 किटले हातात घेऊन. तर इकडं बघा हिनं ईश्वरीनं बी खायचं ठेवलंय थोडंसं, पण हिनं कंस सगळी खाल्ल्या, ती कुट्टी ठेवली फक्त. ही लय आगाव आहे, ही आधी आमचीच हुशार आहे, तिला माहिती आहे जास्त कंस खाल्ली की फुगतंय म्हणून, तर तिनं पाला पाला खाऊन घेतलाय. तर कशी वाटली आपली माहिती? जर कुणाला माहिती नसेल तर नक्की हा प्रयोग करून बघा बरं का. कारण कसं आहे म्हणजे इमर्जन्सीमध्ये पटकन पोट वसरलं जातं गाईचं डॉक्टर हे येण्यापर्यंत. आणि आमचा आज रस्ता तर एवढा खराब आहे ना, डॉक्टर काय अजून एक तासभर तरी येत नाहीत, कारण एवढं रस्त्याची बेकारी झाली खराब, म्हणजे एवढं घसरतंय ना पूर्णच.
रस्ताच असा झालाय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला, हो का आले डॉक्टर बी. बघा, हो का डॉक्टर पण आलेत. नशीब डॉक्टर आले बरं का लवकर. डॉक्टर लय उशीर गेला. ही तर कुठं आणल्यापासून आजारी पडली, आजच पडली की रे. तर बघा, आता इकडं बांधली, आता तिला घ्यायचं इंजेक्शन करून. नाही हलत.
नाही रे. मकवान थोडंसं हार्ड होतं. त्यांना थोडं.
मरतील की माणसं.
झालं.
झाले का? दोन दिले ना डॉक्टर? दोनच नाव. शिंग लागला असत. तर घेतलं बघा आता इंजेक्शन बी करून. नशीब डॉक्टर आलं लवकर. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ कसं काय वाटतंय ते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.